नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत mahatet म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 रोजी होण्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2मधील सामाजिक शास्त्र या विषयातील निगडीत असलेले संघटनेचे नाव आणि संस्था संबंधित व्यक्ती यांची आज माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आहे संघटनेचे नाव, संघटना कधी स्थापन झाली, त्याचे वर्ष, संघटनेचे स्थळ आणि संस्थापक संबंधित असणारे व्यक्ती. सुरुवातीला बंगभाषा प्रकाशिक सभा ही झाली 1836 साली स्थापन झाली. त्याचं स्थळ बंगाल होतं आणि प्रसन्न ठाकूर कालीनाथ चौधरी, द्वारकानाथ चौधरी हे त्यांचे संस्थापक होते. त्यानंतर लँड होल्डर सोसायटी जमीनदार असोसिएशन जुलै 1838मध्ये कलकत्ता येथे स्थापन झाली. भवानीचरण चट्टोपाध्याय, द्वारकानाथ टागोर, प्रसन्नकुमार टागोर, राधाकांत देव, राजकमल सेन हे त्याचे संस्थापक होते. त्यानंतर आहे बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी ही स्थापन झाली 1843 रोजी कलकत्ता येथे स्थापन करण्यात आली. त्याचे संस्थापक होते जॉर्ज थॉम्पसन, द्वारकानाथ टागोर, चंद्रमोहन चटर्जी, परमानंद मैत्र. त्यानंतर आहे ब्रिटिश इंडिया असोसिएशनची स्थापना ही 28 ऑगस्ट 1851 साली बंगाल येथे स्थापन करण्यात आली. तर देवेंद्रनाथ टागोर आणि राधाकांत देव हे त्याचे संस्थापक होते. त्यानंतर आहे इंडियन लीगची स्थापना ही सप्टेंबर 1875मध्ये कलकत्ता येथे करण्यात आली. शिरीष कुमार घोष हे त्याचे संस्थापक होते. इंडियन असोसिएशन 16 जुलै 1876मध्ये कलकत्ता येथे स्थापन झाली. तर याचे संस्थापक हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी व आनंद मोहन बोस हे होतं. त्यानंतर आहे बॉम्बे असोसिएशन ही संघटना 1892 साली मुंबई येथे स्थापन करण्यात आली. तर जगन्नाथ शंकर सेठ त्याचे संस्थापक होते. पुणा असोसिएशन 1867 साली पुणे येथे स्थापन करण्यात आली आणि ग वा जोशी हे त्याचे संस्थापक होते. त्यानंतर आहे पुणे सार्वजनिक सभा ही 1870मध्ये पुणे येथे स्थापन करण्यात आली. तर त्याचे संस्थापक हे म गो रानडे व ग वा जोशी हे होतं. बॉम्बे प्रेसिडेंट असोसिएशन 1885मध्ये मुंबई येथे स्थापन करण्यात आली. त्याचे संस्थापक होते मेहता, तेलंग आणि तय्यबजी. मद्रास महाजन सभा ही मे 1884 साली मद्रास येथे स्थापन करण्यात आली. रंगय्या नायडू, सुब्बाराव पंतुल, एम वीर राघवाचार्य, सुब्रमण्यम अय्यर हे त्याचे संस्थापक होते. तर ब्रिटिश इंडिया सोसायटीची स्थापना ही 1839 रोजी लंडन येथे स्थापन करण्यात आली. त्याचे संस्थापक होते जॉर्ज थॉम्पसन.
त्यानंतर ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना ही 1866मध्ये लंडन येथे करण्यात आली. त्यांचे संस्थापक होते दादाभाई नौरोजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.